नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बागझरी या गावामध्ये, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. तर आता आपण उभे आहोत, हा प्लॉट तुम्ही पाहू शकता, डाळिंबाचा प्लॉट दिसत आहे तुम्हाला. तर येथील शेतकरी श्री जगन्नाथ दहिफळे सर, ज्यांची की या परिसरामध्ये वकील साहेब म्हणून ओळख आहे आणि त्यांचे मुलगा म्हणजे आपले अतुल दहिफळे सर PI, ते आता मुंबईला सर कार्यरत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही पाहतात हा डाळिंबाचा 2 एकरचा प्लॉट आहे. तर आज याचे सरासरी वय जर पाहायला गेले तर मागील जूनला याची आपण लागवड केलेली होती. संपूर्ण लागवडीपासून SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर या प्लॉटला सरांनी केलेला आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही पाहत आहात की सरासरी या बागेचे वय आता एक 16-17 महिने झालेलं आहे. तर आपण येणाऱ्या 15 जानेवारीपासून या बागेला आपण पकडण्याचं नियोजन झालेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता आपली बाग सध्या रेस्टमध्ये, आपला जवळपास मागच्या महिन्यामध्ये तसंच त्याच्या अगोदर सरासरी आपले एक 2 डोस आपण RNPH आणि कृषी अमृत हे 2 डोस झालेले आहेत. त्याचबरोबर आपली LSQ ट्रीटमेंटसुद्धा या प्लॉटला झालेली आहे. सर असतात लातूरला राहायला, जगन्नाथ सर दहिफळे म्हणजे वकील साहेब, ते असतात लातूरला राहण्यासाठी आणि तसेच अतुल दहिफळे सर हे असतात मुंबईला. तर सर सकाळी एक 4 वाजेपर्यंत इथल्या बागाचं नियोजन वगैरे पाहतात आणि त्याच्यानंतर सर लातूरला जातात. तर मित्रांनो, आज तुमच्यासोबत अनुभव शेअर करण्याचं एक महत्त्वाचं आणखी एक कारण म्हणजे ज्यावेळेस आपले नवीन शेतकरी आपल्या तंत्रज्ञानाचे व्हिडिओ पाहतात किंवा माहिती ऐकून आपल्या तंत्रज्ञानाकडे वळण्याचा प्रयत्न करतात किंवा वापरण्याचा विचार करतात, त्यावेळेस एक नवीन शेतकऱ्यांना एक नवीन एक प्रश्न पडतो. वापरता आपण सुरू करू, वापरूया, परंतु वेळोवेळी मार्गदर्शन असेल, व्हिजिट असतील, ह्या गोष्टी होतात का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू वाटतं मला की आज सर आपले असतात मुंबईला, एक सर असतात लातूरला. तर आणि आत्ता वेळ पाहताय तुम्ही सरासरी 6:30च्या दरम्यान, 6-6:30च्या दरम्यान वेळसुद्धा झालेला आहे. तर सर गेले होते आणि अर्जंट आम्हाला उद्या या प्लॉटला LSQ base म्हणजे खालून द्यायचा होता. शिलाजी ट्रीटमेंटमधले जे आपले LSQ आहे तर ती आपल्याला उद्या या प्लॉटला करायची. तर त्याच्यासाठी आपल्याला सॉईल चार्जर लागणार होतं सर, ते सॉईल चार्जर आपल्याला कमी पडलं होतं. तर आता येत्या वेळेस सॉईल चार्जर घेऊन आलो, तसंच बागेचा फेरफटका केला. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगू वाटतं की तंत्रज्ञानाकडे वळत्या वेळेस जे तुमच्या मनामध्ये प्रश्न असतात, व्हिजिट होईल का, मार्गदर्शन मिळेल का, अधिकारी येतील का, वितरक येतील का, तर या गोष्टीचा विचार 100% तुम्ही म्हणजे करण्याची आवश्यकता नाही किंवा गरज नाही. तर या गोष्टी 100% तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने केल्या जातात.
आपल्या तंत्रज्ञानामध्ये खूप महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. मटेरियल विकणे नाहीच किंवा तंत्रज्ञानाचा फक्त वापरच वाढावा असा विचार नाही, की जेणेकरून जो शेतकरी आपला तंत्रज्ञान वापरत आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला आपण यशस्वी करण्याचा वेळोवेळी प्रयत्न करतो. मग ते सर्व माध्यमातून असेल, आपले अधिकारी असतील, वितरक असतील, बाकी तुमचा जो तुम्ही काय आपण पीक पिकवतो तर त्या पिकाची योग्य दराने विक्री असेल किंवा चांगले व्यापारी मिळवून देणं, या तिथपर्यंत त्या गोष्टीपर्यंत आपण विचार करतो मित्रांनो. तर नक्कीच ज्यावेळेस आपण आता वापर करणार आहेत तर या गोष्टीचा विचार करणे आता सोडून द्या. 100% तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आपण मार्गदर्शन अवेलेबल केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आपले वितरक आहेत, प्रत्येक ठिकाणी आता आपल्याला मटेरियल अवेलेबल आहे, आपले माहिती केंद्र आहेत, आपली ऑफिसची टीम आहे, सर्व अधिकाऱ्यांचं आपल्याला योग्य मार्गदर्शन, वेळोवेळी व्हिजिट ह्या 100% होतात. त्याच्यामुळं आपल्याकडे कोणतेही पीक असू द्या, 100% तंत्रज्ञानाचा वापर हे सुरू करा आणि बेझिझक कसल्याही गोष्टीची चिंता न करता तुम्ही तंत्रज्ञान 100% वापरू शकता. तर मित्रांनो, तुम्ही हा पाहू शकता सरासरी आपला 800 ते 900 झाडांचा हा प्लॉट आहे. तर आज आपल्या झाडांचं वय सरासरी 16 ते 17 आपले महिन्याचं आज आपलं झाड आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज जे आपल्या झाडामध्ये तुम्हाला स्टोरेज दिसत आहे, स्टोरेज असेल, याची काडी असतील, हे तुम्ही मित्रांनो पान पाहू शकता. हे आज आपल्या प्लॉटचं पान आहे डाळिंबाचं. तर याची जर लांबी पाहिली किंवा याचं स्टोरेज जर पाहिलं तर एकदम योग्य, म्हणजे एकदम चांगलं आहे मित्रांनो. अगदी प्लास्टिकच्या पानासारखी याला हिरवेगारपणा असेल किंवा जो जाडपणा म्हणतो तो आलेला आहे. तर मित्रांनो, हा प्लॉट आता आपल्या परिसरामध्ये जर पाहायला गेलं तर 100% लागवडीपासून वैदिक तंत्रज्ञानावरचा हा प्लॉट आहे मित्रांनो. अगदीच एकदम आपल्या पद्धतीने, ज्या पद्धतीने मित्रांनो आपण सांगतो की बागामध्ये तण ठेवायचं, तणनाशकाचा वापर नको किंवा रासायनिकचा वापर नको, फवारण्या नको. आताच आम्ही पाहिलं एक दोन ठिकाणी म्हणजे चिमण्यांचे खोपे होते अंडे दिलेले. तर संपूर्ण एक नैसर्गिकरित्या आज आपण या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. आता एक आता आपण आणखी एक 4-8 दिवस पाणी देऊन हा बाग आपण तानावरती सोडणार आहेत मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपण ॲक्युरेट 15 जानेवारीपासून या बागाला आपण बहार नियोजन करणार आहेत. तर प्रत्येक वेळोवेळी आपल्याला या प्लॉटची माहिती पाहण्यासाठी मिळणारच आहे. आणि नक्कीच मित्रांनो, आपल्याजवळ असणाऱ्या कोणत्याही पिकासाठी 100% वापर करत चला. तंत्रज्ञानामध्ये सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असेल, मदत असेल किंवा मार्गदर्शन ह्या वेळोवेळी पुरवलं जातं. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आज जो आपला प्लॉट आहे एकदम योग्य आहे. झाडाची जशी म्हणतो आपण सर्वांगीण वाढ झालेली आहे. तर येणाऱ्या लवकरच आपण आता जानेवारीपासून या प्लॉटची म्हणजे पकडण्याची सुरुवात करणार आहेत. तर याच्यानंतरची तुम्हाला माहिती वेळोवेळी मिळण्यात येणारच. चालेल, धन्यवाद मित्रांनो.